Thank you DJ, DJ thank you. तर नक्कीच या ठिकाणी यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून जे आपल्याला आपण जेव्हा लहानपणापासून जे रॉकेट जायचं ना, ते आकाशामध्ये रॉकेटचं चित्रीकरण केलं जात आहे आणि इतकी क्लिअरिटी आपल्याला जर पाहिली तर अजित उतेकर या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्यात येत आहे. चला, फायनलचा मेगा मुकाबला, 18 चेंडू 23 धावांची गरज आहे. तर मदन चांदे आणि अक्षय चांदे नक्कीच प्रमुख फलंदाज असतील. त्यांचे वडील आमचे डॅडी आमच्या बाजूला बसले, ते देखील हसतायत की एक त्यांची मॅच पाहण्यासाठी आवर्जून उपस्थिती दाखवली आहे. आणि नक्कीच या सर्व उपस्थित क्रीडा रसिकांना जेव्हा प्राईज सेरेमनी होईल तेव्हा ते मंत्रमुग्ध करतील त्यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून. चला या लवकर बॅट्समॅन आणि फिल्डिंग लावून घ्यायची आहे. टीम वावे गणेश नगर, 18 चेंडूमध्ये 23 धावांची गरज. डीजे.